निमसे प्रकरणाचा अहवाल ग्रामविकास मंत्र्यांना सादरच नाही. शिक्षक नेते राजेंद्र निमसे यांचे चुकीच्या पद्धतीने निलंबन झालेले आहे. याबाबत त्यांनी केलेल्या तक्रारीवर ग्रामविकास मंत्र्यांनी जिल्हा परिषदेकडे तातडीने अहवाल मागविला असता 5 महिने झाले तरी हा अहवाल पाठविण्यात आला नाही. यावर आमदार सत्यजित तांबे यांनी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेऊन तातडीने हा अहवाल प्रशासनाला सादर करावा असा आदेश दिलेला आहे. हा आदेश देऊनही 4 दिवस लोटले तरी त्यावर अद्याप काहीच कारवाई झाली नसल्याचे सूत्रांकडून समजते. शिक्षक नेते राजेंद्र निमसे यांच्या प्रकरणासंदर्भात आमदार मोनिका राजळे यांनी लक्ष घातले होते. त्यांनी याबाबत पत्र दिले होते. त्यांच्या पत्रानुसार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांना राजेंद्र निमसे यांच्या निलंबनाबाबत तात्काळ कारवाई करण्याबाबत 24 मार्च 2025 रोजी निर्देश देण्यात आले होते. यानुसार ग्रामविकास विभागाच्या कक्ष अधिकारी ज्योत्स्ना अर्जुन यांनी अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना 7 एप्रिल 2025 रोजी निर्देश देऊन राजेंद्र निमसे यांच्या निलंबनाबाबतचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल तात्काळ सादर करण्याविषयी पत्र देण्यात आलेले होते. मात्र जिल्हा परिषदेने 5 महिने होऊनही हा अहवाल ग्रामविकास विभागाला सादर केलेला नाही. शिक्षण विभागाची आढावा बैठक झाली. या बैठकीत आमदार सत्यजित तांबे यांनी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. या दरम्यान त्यांनी राजेंद्र निमसे प्रकरणावरही अधिकाऱ्यांना धारेवर धरत तात्काळ अहवाल सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. हा आदेश देऊनही 4 दिवस लोटले आहेत, परंतु हा अहवाल पाठविण्यात आलेला नाही. हा अहवाल तयार करण्यास नेमका प्रशासनाला एवढा अवधी का लागत आहे? ही कारवाई चुकीच्या पद्धतीने तर झाली नाही ना, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. तसेच अहवाल पाठवण्यात दप्तर दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार का, असा सवालही आता शिक्षकांमधून उपस्थित केला जात आहे. सध्या शिक्षण विभागात अनेक कामात दप्तर दिरंगाई होत आहे. तसेच कार्यालयातही काही कर्मचाऱ्यांबाबत तक्रारी शिक्षकांमधून होत आहेत, परंतु त्यांच्यावर साहेब मेहरबान असल्यामुळे त्यांचे टेबलही बदलले जात नसल्याची चर्चा सध्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांमध्ये सुरू आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.